आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आहेत जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ आहेत पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आहेत आता आशिष शेलारजी पुन्हा एकदा भाषण सुरू होतील महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा कट सुरू झालेला आहे अशा प्रकारची भाषणं आता पुन्हा ऐकायला मिळतील मी त्यांना सांगू इच्छितो तुमच्या मध्येही ताकत नाही आणि कोणाच्या बापातही ताकत नाही की मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करतील अरे भाजपचं सरकार आल्यानंतर या मुंबईचा चेहरा आम्ही बदलून दाखवला वर्षानुवर्ष तुम्ही राज्य केलं केवळ या महानगरपालिकेला त्या ठिकाणी सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजून त्याची अंडी खात राहिलात आणि शेवटी त्या कोंबडीलाही चिरण्याचं काम तुम्ही केलं या मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम तुम्ही केलं या माझ्या गिरगावातला माझ्या या संपूर्ण दक्षिण मुंबईतला मराठी माणूस आज त्या ठिकाणी हद्दपार झालेला आहे याच्याकरता दोषी कोण याचं उत्तर एकदा त्या ठिकाणी आभाला द्या तुम्ही केवळ मराठीच्या नावावर या ठिकाणी राजकारण करत राहिलात पण त्या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत बीडीडी चाळीमध्ये इतके वर्ष राहणारा मराठी माणूस त्याला घर देणारे आम्ही आहोत अभ्युदय नगरच्या या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत या ठिकाणी धारावी मधल्या गरीब माणसाला घर देणारे आम्ही आहोत त्यामुळे निवडणुका आल्यानंतर यांना मराठी माणूस आठवतो आणि अनेक वेळा मला तर लक्षातच येत नाही यांना लाज का वाटत नाही आपण जे केलं त्याच्याच विरुद्ध बोलायचं आणि जिंकलो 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 सांगायचं खरं म्हणजे या देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्रिभाषा सूत्र आलं हे त्रिभाषा सूत्र आल्यानंतर ते त्रिभाषा सूत्र कसं स्वीकारलं पाहिजे याकरता उद्धव ठाकरे सरकारने समिती तयार केली त्या समितीमध्ये त्यांच्या उबाठाचा उपनेता टाकला त्या समितीचा रिपोर्ट आला समितीच्या रिपोर्टमध्ये सांगितलं पहिल्या वर्गापासनं मराठी सोबत हिंदी आणि इंग्रजी बारावी पर्यंत कंपल्सरी करा अनिवार्य करा कोणी सांगितलं उद्धव ठाकरेंच्या समितीने त्यांच्या उपनेत्यांनी सांगितलं पहिलीपासनं बारावी पर्यंत हिंदी अनिवार्य करा आणि तो रिपोर्ट उद्धव ठाकरेंच्या कॅबिनेटनी स्वीकारला त्याच्यावर उद्धव ठाकरेंनी सही केली कॅबिनेटच्या मीटिंगवर सही केली आणि आता ज्यावेळी आपल्या सरकारने निर्णय केला की तिसरी भाषा हिंदी तर शिकता येईलच पण हिंदीसोबत कोणतीही भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल त्यावेळी मात्र हिंदीची सक्ती हिंदीची सक्ती हिंदीची सक्ती अशा प्रकारचं बोलणं सुरू केलं या महाराष्ट्रामध्ये सक्ती एकच आहे ती म्हणजे मराठीची मराठी शिकावीच लागेल पण वेळी आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे या भारतातल्या प्रत्येक भाषेचा अभिमान आम्हाला आहे या भारतीय भाषांचा आम्हाला अभिमान आहे अरे आम्ही हिंदीचा विरोध करून इंग्रजीला पायघड्या घालणारे लोक नाहीयत आम्हाला अभिमान भारतीय भाषेचा आहे हो इंग्रजी भाषा आवश्यक आहे म्हणून शिकली पाहिजे त्याचा आम्हाला विरोध नाही आहे पण इंग्रजीला पायघड्या घालायच्या बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय भाषांना विरोध करायचा हा विरोध आम्ही सहन करणार नाही या ठिकाणी समिती तयार केली आहे कोणाच्याही दबावाला बळी न पडता महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताचं जे असेल तो निर्णय आम्ही घेऊ मराठी माणसाचं हित आमच्या पुढे आहे कोणाची युती झाली पाहिजे कोणाची अयुती झाली पाहिजे याच्याकरता राजकारण करणारे आम्ही नाही या महाराष्ट्राचं हित झालं पाहिजे याकरता राजकारण करणारे आम्ही आहोत